हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार नंदुरबार शहरात गेल्या तासभरापासून मुसळधार असा पाऊस कोसळतोय. वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक सकल भागांमध्ये जे ते पाणी साचलंय. मी सध्या नंदुरबार शहरातील नळवा रोड परिसरामध्ये आहे आणि आज एकंदरीत इकडची जर आपण परिस्थिती बघितली तर रेल्वे बोगद्याखाली तीन ते दोन ते तीन फुटांपर्यंत पाणी जे ते या ठिकाणी साचलेले आहे. अनेक या भागातून जाणारे जे नागरिक आहेत त्याचा त्यांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागत असल्याची परिस्थिती. अनेक वाहनं या ठिकाणी बंद होत आहेत. दोन ते तीन फुटांपर्यंत पाणी गेल्याने वाहनधारकांना या ठिकाणी वाहन काढताना मोठी अडचणीचा सामना जो आहे तो या ठिकाणी करावा लागत आहे. अनेकदा मागणी करून देखील या अंडरपासची दुरुस्ती केली जात नसल्याची परिस्थितीमुळे वारंवार पडणाऱ्या पावसामुळे या भागातील नागरिकांना अशा समस्येला जे आहे ते सामोरं जावं लागतंय. आपण बघू शकतो कशा प्रकारे वाहनधारक जे आहेत ते या पावसामधून पाणी काढतानाची परिस्थिती पाहायला मिळते. तर अजून दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस नंदुरबारमध्ये कोसळणार असल्याची इशारा जो आहे तो हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Nandurbar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.